दुर्गाष्टमी नवरात्रीतल्या या अष्टमी तिथीला देवी आईला आपल्याला एक फळ अर्पण करायचं आहे. हे फळ जर तुम्ही कापून देवी आईला अर्पण केलं तर तुमच्या आयुष्यातल्या वाईट गोष्टींचा नाश होईल. वाईट गोष्टी, अडचणी, समस्या, दुःख हे सगळे निघून जातील आणि भरभरून सुख, आनंद जर तुम्हाला मिळवून घ्यायचं असेल तर नक्की या उपायाचा, या सेवेचा तुम्ही फायदा घ्या आणि हे एक फळ तुम्ही दुर्गाष्टमीला म्हणजे येत्या शुक्रवारी देवीला अर्पण करा. अष्टमी तिथी दर महिन्यामध्ये दुर्गाष्टमी येत असते, तर अतिशय महत्त्वाची ही तिथी असते देवीसाठी आणि त्यातल्या त्यात नवरात्रीतली ही दुर्गाष्टमी तिथी आहे, त्यामुळे हा सगळ्यात प्रभावी दिवस आहे. या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता, म्हणून या दिवशी बघा भरपूर सेवा केल्या जातात, हवन केलं जातं, देवी आईला ओटी अर्पण केली जाते आणि हे युद्ध देवी आईने केलं होतं, त्यामुळे त्यात तिचा विजय होऊन महिषासुराचा वध झालेला होता. त्यामुळे हे आठ दिवस, जवळपास आठ ते नऊ दिवस देवी आई महिषासुराशी लढत होती, म्हणून देवी नवरात्र जे आहे तर ते आपण साजरी करत असतो. आणि या नऊ दिवसांमध्ये, आठ ते नऊ दिवसांमध्ये देवी आई ही थकलेली असते, कारण महिषासूर हा खूप तामसी वृत्तीचा होता आणि त्यात त्याच्याशी ती लढत होती आणि शेवटी त्याचा वध होतो, म्हणून शेवटच्या दिवशी आपण दसरा साजरा करतो. त्याप्रमाणेच बघा प्रत्येक माणूस आहे ना थोडा अगदी शंभर टक्के चांगला हा कधीच नसतो, त्याच्यामध्ये काही ना काही तुम्ही आपलं स्वतःचं बघा, काही ना काही दुर्गुण, वाईट गोष्टी, वाईट सवयी या आपल्याला असतातच. आपण म्हणतो ना कोणीही धुतल्या तांदळाचं नसतं, त्याप्रमाणेच तुमच्या माझ्यामध्ये थोडाफार रागीटपणा आहे, अहंकार आहे, काही वाईट सवयी आहे, काही वाईट आपल्याला अवगुण असतील आपल्यामध्ये, तर या सगळ्यांचा नाश करून टाकण्यासाठी आपल्याला दुर्गाष्टमीला हे फळ देवीला अर्पण करायचं आहे. ते फळ म्हणजे कोहळा. बरेच लोक बघा तुम्ही बघितलं असेल दुकानाच्या वरती, घराच्या वरती कोहळा मोठा टांगलेला असतो. कोहळ्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप जास्त क्षमता असते. घरामध्ये, घराच्या वरती, मुख्य दरवाजाच्या वरती किंवा दुकानामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही जर कोहळा वरती टांगला तर येणारे जाणारे जे असतात त्यांच्या मनामध्ये जे काही वाईट आपल्याबद्दल विचार असतील, नजर दोष, करणी बाधा असं जर त्यांच्या काही मनामध्ये असेल तर त्या सगळ्या वाईट गोष्टींपासून आपल्या सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी कोहळा लावला जातो. आपल्याला किंवा आपल्या घराला, आपल्या घरातील लोकांना कोणाचीही नजर लागू नये किंवा घरावर कोणाचीही वाईट दृष्टी पडू नये यासाठी मुख्य दरवाजाला आपल्या बिझनेसच्या ठिकाणी कोहळा लावला जातो. हा कोहळा बघा तुम्हाला घरी आणून स्वच्छ धुवायचा असतो आणि त्यानंतर लाल कापडामध्ये बांधून आपल्याला पहिले तो देवारासमोर ठेवायचा आहे, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे असतात, देवीला प्रार्थना करायची असते देवाला की हे देवा माझं घर, माझ्या घराचं, माझं आम्हाला, माझ्या घरातील लोकांचं वाईट गोष्टींपासून रक्षण कर. आणि त्यानंतर तो कोहळा जो आहे तो अमावास्येला वगैरे हा बांधला जातो. हा उपाय मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितला आहे.
आणि तो खराब झाल्यानंतर आपल्याला बदलायचा असतो. आजकाल बघा कोणाला कोणाचं चांगलं बऱ्याच लोकांना नाही सहन होत. तुम्ही तुमचा विचार करा की आपण म्हणतो की हिची नजर लागली असेल, तिची नजर लागली असेल. काही काही अवगुण येणार, वाईट गुण हे आपल्यात सुद्धा असतात. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की अशा वृत्तीच्या लोकांचा आपल्यावर परिणाम होऊ नये. बघा घरामध्ये कधी कधी खूप लोक आजारी पडतात, मुलं उद्धटपणे वाग वागतात, घरातले लोक चिडचिड करतात. हे सगळं का होतं की आपल्या घरामध्ये नकारात्मक गोष्टींना, नकारात्मकता, नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साचलेली असते की त्यामुळे घरातले लोक जे आहे ते चिडचिड वगैरे असा अशा गोष्टी जे आहेत तर ते करत असतात. मग घरामध्ये कलह, भांडणं होतात. तर त्यामुळे हे नष्ट करण्यासाठी तुम्हाला देवीला कोहळा अर्पण करायचा आहे. मी मागच्या वर्षी पण तुम्हाला दाखवलं होतं. आता कसा अर्पण करायचा तर ते मी तुम्हाला सांगते. नवरात्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी जिथे देवाचं सामान मिळतं तिथे सुद्धा तुम्हाला को कोहळा मिळेल. तर तो कोहळा तुम्हाला घरी आणायचा आहे, स्वच्छ धुवायचा आहे. त्यानंतर तो घटासमोर, घट बसवले असतील तर घटासमोर ठेवा किंवा देवाऱ्यासमोर ठेवा. त्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायची आहे. देवी आईला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, जसं तू महिषासुराच्या तामसी वृत्तीचा वध केला होता तसंच माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या तामसीपणाचा तू वध कर. अहंकार, त्याच्यानंतर आपण जे म्हणतो की रागीटपणा, चिडचिडपणा हे माझ्या घरातील लोकांमध्ये जे काही अवगुण असतील, वाईट गुण असतील तर त्यांचा तू नाश कर. घरातल्या वाईट गोष्टी बाहेर जाऊ दे. कारण बघा आपल्यात वाईट अवगुण असतील ते निघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे देवी आईला अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा कोहळा जो आहे अर्धा कापून तुम्हाला त्याच्यावर परत हळद, कुंकू, अक्षता आपल्याला अर्पण करायचे आहे. आपण बघा चौका चौकांमध्ये लाल कोहळे आपण ठेवलेले बघतो, तर हाच तो उपाय असतो. आणि महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं. पुरुषांकडून तुम्ही कापून घ्या चालेल, पुरुष नसतील ताई मी केला तर चालेल का, तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर तो कोहळा तुम्हाला अर्धा कापून देवासमोर ठेवायचा आहे अष्टमीचा पूर्ण दिवस. आणि अर्धा कोहळा तुम्हाला एखाद्या अशा ठिकाणी जिथे कोणाला त्रास होणार नाही, एखाद्या झाडा झाडाच्या खाली किंवा चौकामध्ये शक्यतो ठेवला जातो, पण आजकाल शहरामध्ये वगैरे तसं अलाउड नसतं. तर तुम्ही एखाद्या झाडाच्या ठिकाणी, पण कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी. बघा आपण हा उपाय आपल्या चांगल्यासाठी करतोय, कोणाच्या वाईटासाठी हा तुम्ही उपाय केला तर त्याचा तुमच्यावरच वाईट परिणाम होईल. तर त्यामुळे बघा आपल्या चांगल्यासाठी करतोय, कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी मग तुम्हाला तो अर्धा कोहळा ठेवायचा आहे आणि उरलेला कोहळा देवासमोर ठेवायचा आहे. पूर्ण अष्टमीचा दिवस तसाच ठेवा. नवमीच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी तुम्ही तो कोहळा कुठे झाडाजवळ टाका किंवा नदीमध्ये अर्पण करा किंवा तुम्ही खड्डा करून त्यामध्ये सुद्धा पुरू शकता. उपाय शक्यतो तुम्हाला शुक्रवारी दुर्गाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. कळालं? अगदी हा सोपा उपाय आहे. आणि बघा हा चौकामध्ये किंवा बाहेर तुम्ही ठेवून आल्यानंतर घरी आल्यावर तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचे आहे, चेहरा धुवायचा आहे आणि मग देवासमोर परत एकदा नमस्कार करायचा आहे. बघा खूप सोपा उपाय आहे. आपल्याला जर सर्व काही चांगलं व्हावं घरामध्ये असं वा वाटत असेल घरात, कारण बघा आपण एका साईडला देवाची खूप सेवा करतोय, सगळे आता नवरात्रीमध्ये सगळीकडे पाठ वगैरे चालले आणि दुसऱ्या साईडला जर आपल्यामध्ये असे अवगुण असतील, आपण कोणाचा तरी अपमान करत असू, कोणाला वाईट साईड बोलत असू, अशा गोष्टी जर आपण करत असू तर तुम्हीच सांगा त्या सेवेचं फळ आपल्याला कसं मिळेल. तर त्यामुळे आपल्यातले वाईट गु गुण काढणं ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तरच त्या घरामध्ये जेव्हा सग म्हणजे घरातले सगळे लोक हे चांगल्या विचारांचे असतात तर त्यावेळेस त्या घरामध्ये ना सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात. कारण आपण कधी कोणाचं वाईट चिंतत नाही, मग आपल्यासोबत सुद्धा देव कधीही वाईट करत नाही. कोणाला त्रास देऊ देऊन जर आपण काही केलं तर त्या गोष्टीमध्ये कधी पण आपल्याला काही आनंद मिळत नाही. दुसऱ्याचा जो वाईट चिंततो तर त्याची कधीही प्रगती होत नाही. म्हणून या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवा. जो तो माणूस ज्याच्या त्याच्या कर्माने असतो, त्यामुळे आपल्याला म्हणायची गरज नाही की त्याच्याकडे एवढं आहे, तिच्याकडे एवढं आहे, माझ्याकडे का नाही. आपण आपल्या कर्मामुळे असतो आणि आपण चांगलं कर्म केलं ना, भले आत्ता आपले वाईट दिवस असतील पण तुम्ही चांगलं वागा, नक्कीच देव आपल्याला साथ देतो आणि आपले वाईट दिवस चालले असतील तर तो देव जो आहे तो ते तारून नेतो आणि नक्की आपल्या जीवनामध्ये आनंद येतो. तर असा हा कोहळ्याचा उपाय नक्की तुम्ही दुर्गाष्टमीला करा, खूप महत्त्वाचा उपाय आहे. मी दरवर्षी मी स्वतः करत असते आणि तुम्हाला बघा मी कम्युनिटी पोस्टला मी फोटोसुद्धा शेअर करत असते. बरेचसे लोक हा आर अर्धा कोहळा कापून जिथे देवीचं मंदिर आहे तिथे बघा अष्टमीला हवन केलं जातं, त्या हवनाच्या इथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अर्धा कोहळा तुम्ही घरच्या देवासमोर ठेवा आणि अर्धा कापून तुम्ही हवनासमोर ठेवू शकता. तुमच्या इथे जशी सोय असेल तिथे, कारण आम्ही <clears throat> खूप नशीबवान आहो की अगदी पाच पावलांवर इकडे स्वामी समर्थांचं केंद्र आहे आणि या साईडला पाच पावलांवर तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. तर त्यामुळे जमेल तेवढी सेवा, जमेल तेवढे सेवा उपाय जे आहे तर ते आम्ही आमच्या परीने करत असतो. कारण आपण हे सगळं बघा, हे सुद्धा आपण आपल्या स्वार्थासाठीच करत असतो, आपलं चांगलं व्हावं यासाठी आपण करत असतो. आणि वर्षातले काही असे दिवस असतात की तेव्हा या गोष्टी केल्याच पाहिजे. वर्षभर मग आपल्याला वेळ मिळत नाही. आपण बघा आत्ता दुर्गा सप्तशतीचे पाठ किती ताई दादा करतायत, खूप छान छान कमेंट येत आहेत. मग आपण इतर वेळेस असं करत नाही आणि आत्ता जो उत्साह असतो ना तो खरंच खूप वेगळा असतो आणि उत्साहामध्ये या सगळ्या गोष्टी होऊन जातात. म्हणून नक्की करा हा उपाय, तुमच्या आयुष्यातल्या वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण वाईट गोष्टी काढून टाकतो तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी येतात. तर अष्टमीचा हा सांगितलेला उपाय तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.